तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
दिवाने जवंजाळ परिवाराचा वारकरी आदर्श विवाह संपन्न. सत्कार, डीजे मिरवणुकीला बगल देत वेळेवरच साधला मुहूर्त. बुलढाणा जिल्ह्यात कधी नव्हे, पण यावर्षीपासून वेळेवर लागणाऱ्या आदर्श विवाह पद्धतीला मोठ्या स्तरावर सर्व समाजबांधवांनी स्वयंस्फूर्तीने स्वीकारण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे जिल्ह्यात दैनंदिन एक विवाह आदर्श सोहळा ठरतोय. आप्तेष्ट, नातेवाईक गणगोताचा वेळ सदुपयोगी लागावा, त्यांना इतरही सोहळ्यांना उपस्थित राहता यावे, यासाठी वेळेवर लागणारे सोहळे जनसामान्यांच्या कौतुकाला पात्र ठरत आहे. असाच एक आदर्श विवाह सोहळा मोताळा आणि नांदुरा तालुक्यातील लग्न समारंभातून समोर आला. या चोवीस मेला सर्वत्र लग्नाची शेवटची आणि दाट तिथी असल्यामुळे एकाच दिवशी असंख्य विवाह सोहळे संपन्न झालेत. त्यामुळे सदर सोहळ्यात सत्कार समारंभ डीजे मिरवणुकीला फाटा देत वारकरी सांप्रदायिक पद्धतीने वारकऱ्यांचे आराध्य विठ्ठलाचे आणि एकनिष्ठ वारकरी हरिभक्तपरायण अजाबराव महाराज यांचे पूजन करीत वेळेवर लग्नाचा मुहूर्त साधला. मोताळा तालुक्यातील हरिभक्तपरायण अजाबराव दिवाने यांची नात ची सौका माधुरी श्रीकृष्ण दिवाने हिचा विवाह हा चिरंजीव भूषण विजय जवंजाळ राहणार तेल्हारा यांच्याशी चोवीस मेला नांदुरा येथील हरिभाऊ पांडव मंगल कार्यालयात संपन्न झाला. मोताळा, नांदुरा तालुक्यासह बुलढाणा, अकोला जिल्ह्यातील राजकीय, वारकरी, सामाजिक, शैक्षणिक, प्रशासकीय क्षेत्रातील शेकडो नागरिकांच्या साक्षीने दिवाने आणि जवंजाळ परिवाराच्या आदर्श लग्न सोहळ्याचे जिल्हावासीयांनी कौतुक केले. लग्न सोहळ्याचा असाच आदर्श समाजातील प्रतिष्ठित विचारवंत घटकाने घेतल्यास नक्कीच समाजाचा वेळ पैसा वाचून संस्कृती धर्माचे जतन होईल, असा आशावाद उपस्थित मान्यवरांनी यावेळी व्यक्त करीत दिवाने जवंजाळ परिवाराचे कौतुकही केले. M C N news मराठीकरिता कृष्णा पाटील, मोताळा.